आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना महाविद्यालयीन आठवणी चांगल्याच दाटून आल्या. एवढंच नव्हे तर त्यांनी त्या काळी केलेली प्राध्यापकांची नक्कलही करून दाखवली आणि सभागृहात एकच हशा पिकला. निमित्त होतं आनंद फाउंडेशन जालन्याच्या वतीने आयोजित केलेल्या डॉक्टर प्राचार्य रामलाल अग्रवाल यांच्या 85व्या सन्मान सोहळ्याचं. श्री दानवे यांच्या हस्ते प्राचार्य डॉक्टर रामलाल अग्रवाल यांचा सन्मानपत्र देऊन सत्कारही करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर जालना एज्युकेशन फाउंडेशन सोसायटीचे पुरुषोत्तम बगडिया, श्रीमती दानकुवर महिला महाविद्यालयाचे संजय अग्रवाल, तर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय बदनापूरचे डॉक्टर देवेश पाथरेकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजी मदन यांनी केले, तर सूत्रसंचलन शशिकांत पाटील यांनी केले. तर चला पाहूयात माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी त्यांच्या काळात आठवणींना करून दिलेला उजाळा.
पूर्वीच्या काळात जालन्याला एकच कॉलेज होतं, JES college. ज्या कॉलेजचं नाव होतं RG Bagade arts S Khotia commerce and R Bejenji science college Jalna. आम्हाला एकदा इंटरव्ह्यूमध्ये विचारलं, कोण्या कॉलेजमध्ये शिकले? तर म्हणलं RG Bagade arts S Lakhotia commerce and R Bejenji science college Jalna. ते मला पहिलं म्हणजे तू बाहेर होय, हे कोणतं नाव काढलं? म्हणलं साहेब ते कॉलेजचं नावच ते RG Bagade arts S Lakhotia commerce and R Bejenji. मग हळू ना म्हणना म्हणे, मग आम्हाला सवय होऊन गेली, त्याला काय करत त्याला. ते कॉलेजचं नावच तसं होतं. जालन्यामध्ये एकच कॉलेज होतं आणि या जिल्ह्यातले सारे मुलं जालन्याच्या कॉलेजला यायचे आणि जागा पुरत नव्हती कॉलेजला, म्हणून पार्टली कॉलेज भरायचं. विद्यार्थ्यांची संख्या एवढी होती आणि पूर्ण शिक्षक पूर्ण विद्यार्थी हे कॉलेजला यायचे. मग PUC असो, फर्स्ट इयर असो, सेकंड इयर असो का थर्ड इयर असो, पूर्णपणानं हजेरी असायची त्या काळातली. आता तो काळ होता, तुमचा काळ होता. आताच्या काळात ही स्थिती नाही आहे सर. आम्ही पण त्या कॉलेजचे विद्यार्थी होतो, त्या कॉलेजमध्ये शिकलो, पुढं राजकारणात आलो. राजकारणात आल्यावर आम्हाला असं वाटलं की आपल्या गावात कॉलेज असलं पाहिजे. आम्ही कॉलेज काढलं जालन्यात, भोकरदनला कॉलेज काढलं, मला खूप आनंद झाला. आणि ग्रँटेड कॉलेज दिले देवेशला मला. बदनापूर तेच आहे, भामरागड, बदनापूर, घनसावंगी आणि भोकरदन. ज्या तालुक्यात एकही महाविद्यालयाने त्या ठिकाणी 100% ग्रँटेड महाविद्यालय देण्याची शासनानं घोषणा केली आणि त्या टायमाला आम्ही पण एक कॉलेज काढलं.
प्राध्यापक नेमला, त्याच्या हातात कारभार देऊन टाकला. आम्ही आपलं राजकारण करेल. बिल्डिंग पाहून दिली चांगली, एक स्टाफ भराचा अधिकार त्याला देऊन टाकला. मी 6 महिन्यानंतर कॉलेजला गेलो तर फक्त शिक्षकच बसेल, पोराचा पत्ताच नाही. मी त्यांना विचारलं विद्यार्थी किती आहे, तर म्हणजे 1100. म्हणलं आज किती हजर आहे? तर साहेब पोरं येत नाही, त्याला काय करायचं? म्हणजे मदन सर, आज जर कधी या विद्यार्थ्यांचा विचार जर केला आणि शाळेत येणाऱ्यांचा किंवा त्यांच्या पालकाचा जर विचार केला तर ग्रामीण भागात असो का शहरी भागामध्ये असो, पूर्ण वेळ शाळा करणारे आता विद्यार्थीच उरलेले नाही. आता कविता, कवी, लेखक, साहित्यिक पुढच्या काळात निर्माण होणे नाही, आता गेले त्या दिवस. काय शाळातच जर जात नसेल पण तर काय करायचं? प्रयोग करून पाहिले आम्ही की शाळेमध्ये विद्यार्थी कसे येतील. मला चांगलं आठवतं की आमच्या प्राध्यापकाची एकदा मी मिटिंग बोलून त्यांना म्हण्या मुलं कशी शाळेत येत नाही मला सांगा तुम्ही. ते सर येतच नाही, मला काहीतरी मार्ग काढा. तुम्ही काय मार्ग काढा म्हणलं, मी सांगतोच करा. म्हणजे काय, 1500 विद्यार्थी आमच्या कॉलेजला. मला तुमच्या हस्ताक्षरामध्ये पत्र लिहा पालकाला की ह्या ह्या दिवशी पालकांचा मेळावा आहे. आणि पत्र लिहिले त्यांनी, तारीख ठरली. मी गेलो दिल्लीला आणि अचानकपणानं मला हरिद्वारला जायचं काम पडलं. उद्या पालक मेळावा, आज रात्री मी हरिद्वारला, जोरात पाणी पडतो हरिद्वारला. माझं मन खचलं, म्हणलं आपण किती जरी पडतो तर आजच्या पाण्यात मुंबई दिल्लीला जाऊन मुंबईला जायचं आणि मुंबई भोकरला पोहोचायचं कसं? मी फोन केला आमच्या प्रिन्सिपॉलला, इथं बसेल प्रिन्सिपॉल कळंबे साहेबाला, त्याला माहिती सगळं. म्हणलं गडाव काही करा, उद्या माझं काही येणं होतं. तेव्हा साहेब थिएटरच खायची पाहिजे ना, पत्र आमच्या हस्ताक्षरात दिले, गर्दी होणार आहे, 1500 लोक येणार आहे, आम्ही नाही फेस करू शकत यायला. अरे मी आलो आपण, मी अशा अडचणीत आलो. देवडा जे होते आपल्या हिंगोलीचे, ते देवडांनी नेलं होतं मला. मी बघा रात्री पाण्यात मुंबईला आलो, सकाळच्या विमानानं दिल्लीला आलो, सकाळी विमानानं मुंबईत उतरून 9:30ला घरी येऊन बसलो. त्यांना फोन केला कळंबेला, मी मला कळंबे मी आलो बाबा, आणि पालक आले की मला बोलव. 11 वाजेचा कार्यक्रम. 11 वाजले कळंबेला फोन केला, दादा थोडं थांबा. 12 वाजले कळंबेला फोन केला, दादा थोडं थांबा. 1 वाजला सर. अरे म्हणलं काय झालं? ते म्हणे आता काय तुम्हीच या. आणि कॉलेजमध्ये मी गेलो तर 4 माणसं बसलो. 4 माणसं म्हणलं पालक का नाही यायला विचारलं, ते यायला काही सांगता ना विचारायला. मग 4 पैकी मी एकाला विचारलं तुम्ही कशी काय आले? ती म्हणजे बाबा भोकरदन तालुक्यातली मुलगी, मी करेल बुलढाणा जिल्ह्यातला आहे, राहणार आहे, तिला पत्र आलं की पालकाचा मेळावा आहे म्हणून. मग काय भानगडी पाहायला आलो मी.
असे वेगवेगळ्या प्रकारचे चार होते, पालक एकही आला नाही. आणि त्याच्यामुळं आत्ताच्या शिक्षण पद्धतीमध्ये जेवढा दोष मुलांचा आहे त्याच्यापेक्षा त्यांच्या पालकाचा मोठा दोष आहे. आणि माझं तुम्हाला सगळ्याला म्हणणं आहे की रिटायर आहे तुम्ही सगळे. मी आता मला बोलवतो, मला भीती वाटायला मला रिटायर करता काय म्हणतो मी. मी रिटायर विटायर नाही अजून देशासाठी. हां, कारण तुम्हाला सगळ्याला पाहिल्यावर मला तसं वाटलं होतं की रिटायरांचा मेळावा आहे काय करू. हा, माझी तुम्हाला सगळ्याला आग्रहाची विनंती आहे की तुम्ही या जिल्ह्यामध्ये शैक्षणिक वातावरण कसं सुधरल त्याच्यासाठी जर का तुमच्या या आनंद फाउंडेशननं काही केलं तर बरं होईल. काहीतरी करा त्याच्यामध्ये. मी खूप दुःखी आहे खरं सांगतो मला. त्यामुळे एकूणच शैक्षणिक बाबतीत आता जालना जिल्ह्यात प्रगती होणं गरजेचं आहे. ग्रामीण भागामध्ये तर अवघड आहे, पण किमान शहरात तरी याचा काहीतरी लाईन लागली पाहिजे. आता म्हणतात की आमचे पोरं ट्युशन जातात, कोणी ट्युशनला जात नाही, काय करत नाही. 12वी झाली की मुलगा शाळेतच येत नाही, 12वी नंतर येत नाही, घरी बसून परीक्षा देतो. आणि परीक्षेला गेल्यावर विचारतो, मास्तरला विचारतो, शिक्षकाला कोणते कोणते विषय माहिती सांगा बरं जरा. आणि मला सांगा. त्याची आई कॉफ्या द्यायला, त्याचा बाप कॉफ्या द्यायला, त्याचे पाहुणे कॉफ्या द्यायला, तर काय सांगा तुम्हाला. त्यामुळं जे कोणी शिक्षक असेल त्यांना माझा राग येत असेल म्हणा, पण प्रत्यक्ष डोळ्यांना आम्ही आता याला हसू राहिला, पात्रीकर हसू राहिला, त्याची ना आमची हालत एकच आहे. त्यामुळं हे शैक्षणिक वातावरण जुन्या काळातलं जे होतं त्याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही जेव्हा तुमच्या कॉलेजला होतो आणि तुम्ही प्रिन्सिपॉल होते त्या टायमाला डागा नावाचे शिक्षक होते आम्हाला एक. कोणाला आठवतं मला माहीत नाही. डागा, श्याम डागा. मी PUCला होतो, त्यांचं मूळ झालं भांडण आणि ते असं असं चालायचे, असं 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 चालायचे. आता भांडण झालं, आम्ही खोड काय करावं, ते जेच निघले त्या रूममधून मी बी त्याच्या पुढं असा असा चालत चालत. मग ते तुम्हाला काही बोलले नाही, ते शिकवायला लागले. मी म्हणलं, सर याला काही धुनधुनी आलीच नाही आपल्या याची, कारण शिवाय द्यायला ना. मी एक घोड्याचा आवाज काढला, मला घोड्याचा आवाज अजूनही चांगला आहे, तो काढीत नाही. मी घोड्याचा आवाज काढला तर ते म्हणले कोई गधे का बच्चा अंदर आहे तो बाहेर निकल जाओ. कोणा ऐकलं? आपलं नाव थोडं घेतलं कोणा, आपण काय करणार. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला डोळा धरला, तर ते आज जायशी तो एक उंच वटा होता शिकवायला, आता आहे की तुमच्या कॉलेजला मला माहीत नाही, वटा म्हणून तो बोर्ड होता, ते वट्यावर जाऊन उभे राहिले, फक्त विद्यार्थ्यांनी तोंड फिरवलं आणि तेवढ्यात मी आलो. मला अंदर आओ सर, त्याला अंदर आओ सर म्हणावं लागायचं. ते म्हणजे एक पिरियड को लेट आहे और अगले पिरियड को जल्दी आहे, हट गेट आउट. म्हणजे नुसतं तोंड फिरवलं, म्हणजे इतकं सुद्धा सहन होत नव्हतं कॉलेजमध्ये की ये पिरियड को लेट आहे आणि अगले पिरियड को जल्दी आहे, ते करून आम्हाला. आता तर विद्यार्थी जेव्हा तो कोणते कोणते विषय टाकेल मला सांगा, काय त्या विद्यार्थ्यात झालं. त्यामुळं शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तुम्ही राजकारणात जा, तुम्ही शेतीत जा, कोण्या क्षेत्रात जा, तुम्हाला शिक्षणामध्ये पुढं गेल्याशिवाय माणसं पुढं जाऊ शकत नाही. गोष्ट लक्षात घ्या. मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण पुढच्या वर्षी एखादा उपक्रम यातला करा, मी तुमच्यासोबत राहीन. आपण सगळे मिळून या गोष्टीला पुढे नेऊ, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा रामलालजी अग्रवाल यांना शुभेच्छा देतो की तुमच्याजवळ 85 वर्षाची आठवणी येत आणि त्यांनी सांगितलं की 100 वर्ष तुम्हाला साजरं करायला त्यांना भेटलं पाहिजे. मी त्यांना ते सगळी वाढून घेतलं आणि यांच्याबरोबर माझं मी वाढून घेतलं. त्यामुळे असे कार्यक्रम तुम्ही बार बार करत.
सत्काराला उत्तर देताना प्राचार्य डॉ. रामलाल अग्रवाल म्हणाले,
आनंद फाउंडेशनचे अध्यक्ष श्री मदन सर, त्यांचे सहकारी व पदाधिकारी, यंदाही तो साजरा होईल याची मला खात्री होती. म्हणून मी 3-4 वेळा मदन सरांना विनंती केली की यावर्षी वाढदिवस करणे टाळावे. लोकांना वाटेल की अग्रवाल सरांनी अशी कोणती विशेष कामगिरी केलेली आहे ज्यावर तर यासाठी त्यांचा दरवर्षी वाढदिवस साजरा केला जातो. यामुळे मला थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं. मला वाटत होतं की उगीच वाद निर्माण होऊ नये आणि म्हणून मी मदन सरांना पुन्हा पुन्हा हे सांगत होतो. पण मदन सरांनी फारच शांतपणे मला उत्तर दिलं की सर, हा विषय माझा आहे, आमचा आहे, तुम्ही याच्यात काही बोलू नका.
पण रामलालजी अग्रवाल सर यांचं शैक्षणिक क्षेत्रामधलं जे योगदान आहे ते दखल पात्र आहे का दखल घेण्यायोग्य आहे, या पद्धतीचं कॉन्ट्रीब्युशन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.